मोठ घट्ट अंगठा हात बघ. आता एवढं दिसेल का? हम्म.
नाही दिसत.
आता एवढं रंगीबिरंगी करून ठेवलं कसं दिसणार आहे? घट्ट मोठा अंगठा हात घेऊन एकदम घट्ट. हे दुखत नाही का? का नाही छापतात ते लोक?
गोंदिली.
मग ते दुखतं ना, मग एवढं काय?
गोंदिले तर सापडणारच नाही ना आता. मित्रांनो, विनायक भाऊंना इकडं Admit केले आज, आत्ताच रक्त चेक केले. काय काम
हम्म, असं म्हणा आता रक्त चेक केलेलं आहे.
हां.
आता रक्ताचा रिपोर्ट येईल त्याच्यानंतर कळेल. तर बघू शकते आम्ही हॉस्पिटलला आलेले आपल्या आपल्या इथंच आहे. या गावी नाही दादा इथं बसले झोपले. म्हणजे हे आपले असे पेशंट आहे भरपूर सारे इथं.
आणि आपलं हॉस्पिटल नाही ते,
आपलं पेशंट आहे मग सगळे आपलेच आहे.
पण हॉस्पिटल आपलं नाही.
हां मग आपलंच आहे ना सातपुते हॉस्पिटल म्हणलं तर. हां तर इथं सगळे असे भरपूर काही आजारी आहे. मी पण आले विनायक दादा संघ, बघू शकते तुम्ही. आता मग परत आपण त्याला सलाईन लावताना व्हिडिओ घेऊया.
हम्म, चालू करूया.
चला मग चल विनू, परत घेऊया आपण.
मम्मीने मोबाईल मध्ये धरला.
कसं धरलं पहिला मोबाईल? तर हे बघा असं
अजून भरपूर काही दाखवायला, पण मला तिकडे जाता नाही येणार.
त्याला आत्ताच आहे ना दोन नारळ पाणी आणले होते.
हा हे घे, दोन नारळ पाणी आणले.
हम्म.
एकच पिला तो, काही खातच नाहीये.
पूर्ण तोंड
हम्म.
तोंड पूर्ण कोरडं पडलंय.
हम्म.
काय काय दुखतंय विनायक भाऊ तुझा?
माझं पूर्ण अंग दुखतंय, घसा, सर्दी, ताप.
ताप थंडी असं दुखतं त्याचं, समजलं?
हम्म. म्हणजे तो आहे ना शनिवार रविवारपासून आजारी, तो दवाखान्यात जातच नव्हता.
हम्म.
आणि पहिले गेला होता, पहिले
म्हणजे शनिवारपासून तो आज
नाही दिसत, चांगलं नाही दिसत रे तू कसं दिसतो?
गेला होता.
तेच ना.
चांगलं दिसत
एवढं मागं उजेड आहे, तुला कळत नाही का मागं उजेड असलं कसं?
हं. मी एवढं चांगलं धरलं होतं, दे इकडं माझ्याकडे, मी धरते.
नाही, राहू दे. तर चला आता चला.
आपण आता सलाईन लावताना घेऊया.
मोठ घट्ट अंगठा हात बघ. आता एवढं दिसेल का? हम्म.
नाही दिसत.
आता एवढं रंगीबिरंगी करून ठेवलं कसं दिसणार आहे? घट्ट मोठा अंगठा हात घेऊन एकदम घट्ट.
हे दुखत नाही का? का नाही चापतात ते लोक?
गोंदिले.
मग ते दुखतं ना, मग एवढं काय आहे?
गोंदिला तर सापडणारच नाही ना आता.
बोला. चालेल. काय नाही केलंय मी पण भावेशने केलं. डबा आणायला लावला. काय नाही, घरी जाणार तो पण बोला, डबा आणायला लावला पण घरी. भावेश.
श्वास घ्या, मान द्या. ठीक आहे, मग सोडून द्या.
सापडलं का?
सापडली का नस?
हम्म.
माझ्या तर सापडतच नाही लवकर,
त्यांनाच पाहिजे तुला नाही.
त्याच्यामुळे लय भीती वाटते मला.
कसं शांत बसलं बघ. हम्म? काय म्हणे मी
इथे दाखवून सलाईन लावलंय आता, आता औषध सोडते मॅडम.
आता लावलंय. हम्म.
टायफॉइड सांगितलंय, टायफॉइड डेंग्यू साथ चालू आहे ना टायफॉइड आणि डेंग्यूची.
काय सांगितलं? हम्म. त्यांनी अंगावर काढलं मम्मी.
हम्म त्याला म्हणत होते चल चल दवाखान्यात, एकदा जाऊन आलता तो.
अंगावर नुसतं काढलं तर झालं असतं एकदम. मला वाटलं इंजेक्शन तुला देणार आहे आता डायरेक्ट.
दिलं मागाशी.
मागाशी दिलं ना, इथं नाही का दिलं, असं असं केलं त्यांनी, है ना बाळा?
हा.
टॅटूमधून सापडतच नव्हती नस, माहिती आहे का?
सापडले.
आधी गेला का?
नाही नाही, आदित्य आहे ना.
कुठे?
दाम मी दाखवते आदित्य तुला.
नाही नाही, राहू दे, नको दाखवतो, नको दाखवतो,
दाखव ना, दाखव ना आदित्य, दाखवते ना.
नको दाखवतो आदित्य.
अरे इथंच आहे आदित्य.
नाही, नको दाखवतो, राहू दे.
जाऊ दे बाबा.
आद्या मगाशी गेला, आद्याने चादर बिदर सगळं घेऊन आलो माहिती आहे का?
हा बघा ब्लँकेट आणलं,
आद्याने चादर आणली, पाणी बॉटल.
पाणी बॉटल. आता त्याला डब्बा आणायला पाठवणार आहे, वरण भात खायला द्यायचं.
तू थांबणार आहे का? मी जाणार आहे, मी थांबतो.
नाही, मी थांबणार आहे, मी इथंच आहे आज.
चालेल चल, मी पण इथेच आहे.
तू घरी जाऊ शकते.
मला घरी हाकलून देते मम्मी.
हम्म.
चल. कोण नारळ पाणी पितंय, कोण काय चाललंय मम्मी?
त्यांना आणू ना थोड्या वेळाने, त्याला सांगून ठेव बरं का विनोद.
हा
मला आहे ना खोकला येतो म्हणून नाही काय लावला नारळ पाणी. मग मम्मी म्हणे वाया जाऊ प्यावा.
मम्मी त्यांनी नाही, आदित्यने ना डब्बा आणलाय विनूला, आहे ना आद्या?
हळूहळू बोलू नको. वरण भाताचा, फक्त वरण भात, कारण की त्याला टायफॉइड झालेला आहे ना.
काय काय आणलंय मी?
आपण जेवढं जपू ना तेवढं पटकन कवर होत असतो.
हम्म
वरण भात दिलाय.
बरोबर आहे.
संध्याकाळी पण कोरडी आपली बिना तेलाची चपाती द्यायची त्याला. आता इथं वरण भात म्हणजे ऋतू आपली भूमी ते घरी येते, कामावरच होते, त्यांनी करून पाठवलाय डबा आदित्यपाशी. तर आता तो जेवण करतोय.
हम्म हे बघा, भाऊला म्हणलो होतो डाव्या हाताला सलाईन घे, भाऊनी उजव्या हाताला सलाईन घेतलं.
काहीच बोलला नव्हतं हा, लय चिटिंग करतो, काहीच बोलला नव्हता. आणि मला पण नाही कळायला कुठं नेमकी लावताय करून.
बोलू नाही का? <laughs> नाही आणि आता डाव्या हाताने खायला लागू राहिले त्याला.
बिचारायला उजव्या हाताला लावले.
बघ अजून काय काय आणलं मम्मी? हा नार नारळ पाणी पिलं तू,
असं काही नाही ना, सांगितलं ना टायफॉइड झाला करून. काही नाही, काही नाही, काही करत तेलकट बिलकट द्यायचं नाही.
त्याचं नारळ पाणी पिलं तू बघ, तू नारळ पाणी पिलं त्याचं.
<laughs> मी आता ह्याला नारळ पाणी द्यायला नाही लावलं, त्याला खोकला येतोय.
हम्म. हम्म.
तेव्हा सांगितलं डॉक्टरनी अजिबात त्याला नारळ पाणी देऊ नका. त्याच्या आधी एक नारळ पाजला मी, मला सवय नारळ पाणी पहिलं आणायचं.
हम्म.
मग मी म्हटलं चला मला पण जरा बरं वाटत नाही, मी पण नारळ पाणी पिऊन घ्यावा, म्हणजे जरा तरतरी येईल मला, आहे की नाही.
हम्म. तर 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 हा द्या
आणि हा म्हणतो मला, आदित्य काय म्हणतो माहिती आहे का, बारा महिने आजारी राहते म्हणे तू.
किती? हा हा
आता माझं वय झालं, मी आजारी राहणारच का नाही सांगा त्याला.
छत्तीसच वय आता, छत्तीस आहे, छत्तीस.
हो, एकोणचाळीस
छत्तीस छत्तीस वय तरी म्हणते.
छत्तीस वय आहे.
हा छत्तीस वय तरी म्हणते काय म्हातारी झाली,
म्हातारी झाली, वय झाले.
एकोणचाळीस वर्षाची मी, एकोणचाळीस.
लय अवघड आहे. एकोणचाळीस वर्षाची. थांब तुझं पहिले वय आठवून घेतो.
मग
तर बघ तू कसा मस्तपैकी जेवण करतोय बघ, किती सुंदर.
सुंदर सुंदर.
आता यांना आणावं लागेल मग दोघींना, या दोघींना आणावं लागेल.
हा हो, त्यांना आणून आता आम्ही जेवायला जाणार आहे, भूक लागलेली आहे.
हम्म. कशाला आता नारळ पाणी पिलं ना?
ते एवढंच नारळ पाणी ते बी तुराट होतं, काही चांगलं घेऊन येत नाही असं बी.
हा आता तुम्ही सांगा मित्रांनो, नारळ पुरा मोकळं होतं, पंखा लावला नाही बघ ना.
अजिबात चांगलं नाही. ऐका ना, मी सांगते काय रे, मगाशी मी याला सांगितलं नीलकटर घेऊन ये, तर हा मला म्हणे तू जाय तू, मी नाही जाणार म्हणे.
काय? हम्म.
हा म्हणतो नको जाईना रे, तू जाय तू.
हम्म. नारळ पाणी आणायला, नारळ पाणी आणायला बरं मला म्हणले तू नको संदीप, तू जाऊन ये, जाऊन ये तू खोटाड रे.
हा, इथंच आहे मेडिकल बरं का.
हम्म.
आता भूमीन ते आल्यावर तुम्हाला दाखवतो परत आम्ही.
जा तुम्ही मम्मी, जा ना, किती वेळ टाइमपास करते राव.
तुमच्या टाइमपास थोडी आहे.
जा जा, कोणती गाडी देऊ तुम्हाला? जा वा.
आदित्य कोणती घेत होती?
हा
आदित्य कोणती घेत होती?
जा वय,
चल बाय बाय.
जा लगेच जा. राहुल भाऊ नारळ पाणी घेऊन आले बरं का बिचारा. कामावर बरं दिसत नाही. हा कामावर होता पण आला. विनूचा जिगरी दोस्त आहे ते बघा तिकडं भाऊ मस्तपैकी झोपेले. हे नारळ पाणी
पती परमेश्वर.
बघा. थांब ग थांब. बघा किती वेळानंतर आले नवऱ्याला बायको बघायला.
पत्नीला घेऊन आले.
बघा बघा बघा,
याचं ते एवढं चालू राहतं.
हा ना.
पाहिलं ना? इथं इथं किती आजारी माझा भाऊ.
तुमच्यातला फोन वाजते का?
नाही नाही त्या काक.
काय हो, बरं वाटतं का नाही हो? अजून ताप बीप गेला का नाही?
बरं वाटतं का हो तुम्हाला? मी आल्यावर विचारलं विचारलं नाही तुम्हाला?
हम्म.
हम्म.
काय विचारलं?
विचारलं बरं वाटतंय का आज?
असा हातात हात धरून बरं वाटलं असं तर.
सलाईन आउट होईल ते तिकडच्या हातात.
नाही, असं हळूहळू केलं होतं.
हे बघा, हे पण इकडे भूमीला पण आणलं.
हिला पण आणलं बरं का,
हिला पण आलं.
इथे टेटास्कोप आहे, आहे ना भूमी?
म्हणजे भूमिकाला घेऊन आले.
लय फास्ट आहे धडकन माझी.
भूमी चेक कर बरं तू.
नको मी.
भूमी.
बोलतीन ते.
कशाला सांगितलं मला?
काय म्हणे वहिनी?
काहीच नाही, मी काय म्हणू.
हा
आता ह्यो चार दिवसाचा कोर्स आहे.
डॉक्टर डॉक्टर खेळायला लय आली.
हा?
ताप गेलेला आहे का बघू?
हा?
नाही अजून. चार दिवसाचा कोर्स आहे हा, एका दिवसातच नाही.
हम्म. हे सगळे बघा मम्मी.
म्हणजे चार दिवस इथंच आहे.
हम्म.
हा चार दिवस जायचे.
नाही नाही, इथंच नाही.
मग
रोज एक सलाईन लावायचे.
रोज एक चालेल, रोज एक चालेल.
म्हणजे आज एकच आहे ना?
मम्मी राहुल भाऊ आला होता बरं का नारळ पाणी घेऊन.
अरे वा वा वा.
हम्म. तुला म्हणलं होतं तू थांब करू.
दोन झाले मी त्याला.
दोन
आहे ना हो मॅडम? दोन आहे ना आज? दोन आहे.
हे संपत आलं का?
संपत आले थोडं.
म्हणजे तीन वाजता लावलं होतं तर आता संपत आलं.
हम्म. अरे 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 अरे.
पावणे तीनला.
बरं वाटतंय का तुला थोडं आता? म्हण ना, तूप खाल्लं का लगेच रूप नाही येत म्हण ना.
नाही आज
वहिनी भात डाळ चांगलं बनवा एकदम भारी बरं का.
चष्मा काढून ठेवायला
चांगलं बनवलं होतं.
हा का? मी खाल्लं नाही ना म्हणून.
तो तुमच्यासाठी नव्हता बनवला, त्यांच्यासाठी होता, त्यांना आवडला.
मग कोणासाठी होता? तुमच्यासाठी होता. चला आता बघूया, आता डायरेक्ट शेवट संध्याकाळी जाताना घेऊन जायचं ना.
चार जण गाडी बसवलं.
आता मग अशी माहिती का, हा बसवले आणि थोडं पुढे आले आणि गाडी पाडली होती.
पाडली म्हणजे आम्ही दोघींनी
पाय टेकवले म्हणून थांबली गाडी. मग मम्मी म्हणलं एक मिनिट थांबवले आणि उतरले, म्हणलं
मग मी पाय पाय आले, पण लगेच आदित्य मला घ्यायला आला.
हा.
आम्हाला इथे सोडलं आणि लगेच आले.
अशी अशी गाडी केली होती, पडलो असतो आम्ही.
टाकीवर बसलो मी पूर्ण टाकीवर.
आणि बरं तरी आम्ही दोघींनी पाय लावले, नाही तर ते पडलोच असतो.
ते बी चिखलात.
चोवल सीट घेऊ काय चालतं.
ते बी चिखला चिखलामध्ये.
दुसरं सलाईन चालू झालेलं आहे. दाजी दाजींना इंजेक्शन देऊन गेल्या आता ताई.
दुसरी सलाईन नाही, अजून एक छोटी आहे.
हा, ही छोटी बाटली आहे अजून.
आवाज आवाज आवाज.
अजून एक छोटी आहे.
हा, अजून एक छोटी सलाईन द्यायची आहे. आता ही दिलेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता टायमिंग झालेला आहे जायचा.